लोकसभा सार्वत्रिक निवडणुकांच्या पाचव्या टप्प्यातील मतदानासाठी नवी मुंबई पोलीस यंत्रणा सज्ज. राज्यातील अखेरच्या आणि पाचव्या टप्प्याचं मतदान 20 मे रोजी पार पडणार आहे. यासाठी ठाणे लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या नवी मुंबई परिसरात नवी मुंबई पोलिसांनी निवडणुकीच्या प्रत्येक ठिकाणी कडक पोलीस बंदोबस्तात तैनात केला होता. तब्बल 4000 पोलीस आणि विविध विभागाचे सुरक्षा कर्मचारी प्रत्येक पोलिंग बूथवर तैनात केले जाणार असून, कायदा मोडणाऱ्या नागरिकांवर कडक कारवाई केली जाणार आहे. जे मतदान केंद्र अतिसंवेदनशील आहे त्या ठिकाणी अधिकचा पोलीस बंदोबस्त तैनात केला जाणार आहे. तर यावेळी अशा मतदान केंद्रावर ड्रोनद्वारे करडी नजर ठेवली जाणार असल्याची माहिती पोलीस उपायुक्त पंकज डहाणे यांनी दिली असून, नवी मुंबई पोलीस यंत्रणा मतदान निर्भीत आणि चांगल्या वातावरणात पार पडावी म्हणून सज्ज झाली आहेत. Bureau report, Tej Marathi news.
Lok Sabha election Thane मतदार संघ के अंतर्गत जोन 1 नवी मुंबई वाशी एरिया में लगभग 4000 कर्मचारी, पुलिस कर्मचारी और होमगार्ड्स तैनात होने वाले हैं इस बंदोबस्त के लिए. इस बंदोबस्त के लिए लगभग 6 CAPF की कंपनीज है, इनको भी डिप्लॉय किया गया है. इस बंदोबस्त के लिए लगभग 58 पेट्रोलिंग मोबाइल्स, 34 स्ट्राइकिंग्स, इसके अलावा लगभग 600 के करीब WT और वायरलेस सेट का यूज़ होने वाला है. इस बंदोबस्त में नवी मुंबई पुलिस ड्रोन का भी उपयोग करके इस पे ध्यान देने वाली है और उसके साथ में इस इलेक्शन की प्रिपरेशन में लगभग 20 लोगों को हमने अभी तक तड़ीपार किया है. 450 लोगों के खिलाफ हमने प्रिवेंटिव एक्शन लिए है और लगभग उतने ही लोगों को नोटिस दिए हैं.
कोई सेंसिटिव स्पॉट्स वगैरह कोई आइडेंटिफाई?
अभी कोई सेंसिटिव स्पॉट नहीं है, लेकिन जो ध्यान देने लायक जो स्पॉट है पुलिस ने आइडेंटिफाई किए हैं और उसके लिए अलग से पेट्रोलिंग रखी गई है.
आतापर्यंत तपासात आचारसंहिता लागू झाली तेव्हापासून काय संशयित काय आढळून आलेला आहे, पैसे किंवा लिकर वगैरे या संदर्भात?
या संदर्भात बऱ्याचशा कारवाया आम्ही केलेल्या आहे. जवळपास त्याच्या संदर्भात माहिती हवी असेल की आम्ही
पोलिसांचं आणि मतदारांचं अनेकदा भांडणं होतात.
तर तेवढं सक्षम मनुष्यबळ आहे पोलिसांचं?
सर्व पोलिंग स्टेशनला बंदोबस्त लावलेला आहे. सर्व जे आमचे पोलीस अंमलदार आहेत त्यांना सर्व मतदारांशी अतिशय नम्रतेने आणि सौजन्याने वागण्याच्या सूचना दिलेल्या आहे आणि मतदारांना मतदानासाठी सहाय्य करण्यासाठी जे काय सर्वतोपरी सहाय्य आहे पोलीस विभाग त्यासाठी सर्व मतदारांना करणार आहे.
बोगस मतदान टाळण्यासाठी काय प्रयत्न केले जातात?
यासाठी स्वतःची जी यंत्रणा आहे निवडणूक आयोगाची, त्या अनुषंगाने ती कारवाई करणार. परिमंडळ 1 मध्ये ठाणे लोकसभा मतदार अंतर्गत परिमंडळ 1 मध्ये इलेक्शनच्या बंदोबस्ताची पूर्ण तयारी करण्यात आलेली आहे. या बंदोबस्ताकरता जवळपास 4000 पोलीस कर्मचारी तैनात आहे. यामध्ये 6 कंपन्या ज्या CRPF आणि CAPFच्या कंपनीज आहेत त्यासुद्धा आम्ही तैनात केलेल्या आहे. यामध्ये जवळपास 58 पेट्रोलिंग मोबाईल्स, 34 स्ट्रायकिंग्स, जवळपास 600 WT आणि त्याचे संच वापरण्यात येणार आहे. त्याचबरोबर या सगळ्या निवडणुकीच्या ज्या एकूण प्रक्रियेवर आहे देखरेख ठेवण्यासाठी ड्रोनचा सुद्धा वापर करण्यात येणार आहे. त्याचबरोबर या सगळं निवडणुकीच्या तयारी दरम्यान जवळपास 20 लोकांना तडीपार करण्यात आलेलं आहे आणि जवळपास 450 लोकांवर प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे. याचबरोबर जवळपास 450 लोकांना आम्ही नोटिसेस सुद्धा दिलेले आहेत.